होतं फुटाण्याने.
हे याच्यामध्ये मामींनी काय केलंय, चुलीवर अं, हरभरा डाळ भाजली, फुटाणे टाकलेत, बाजरी टाकली, अजून काय टाकलंय, काय ते टाकलंय अजून, आणि हे भाजून घेतलंय आणि आपल्या गिरणीत दळलंय हे.
हम्म. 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 त्याच्यामध्ये भारी झाले. बापरे काजल, काय?
मटण.
नाही नाही, मटण कळतं, यातलं काय? मु- मु- हे मुगासारखं दिसतंय.
कांदा, लसूण, खोबरं, आलं. हा.
मुगासारखं.
काय मुगासारखं?
हा, म्हणजे एकदम हिरवागार असतो ना मुगाचं भाजी. पाणी गरम करायला ठेवले की.
हम्म, हे आपला घरचा मसाला.
वा वा वा, घरचा मसाला. ही सगळे म- मसाले, किती मसाले टाकले त्यात सगळे? हळद, ती सगळं, कोशिंबीर. काजल, किती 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 लवकर शिकले बरं तू ही?
हं? लय लवकर, लय लवकर.
हा, आवडीचं काय आहे?
माझं
हा.
मला ते जसलं बोंबील आणि ते मी कधी खाल्लेलं नाही, मला नाही आवडत.
हा. मग मग मटन, कोंबडा, चिकन पण नाही.
हं? मटन, चिकन पण नाही खात मी.
बॉयलर, बॉयलर म्हणा, चिकन खाते फक्त गावरान.
हा, तसं हा.
हा, बॉयलर नाही ना?
बॉयलर नाही.
हा, आता ह्यो ह्यो ही काय ते पेस्ट कशाची?
काय, कांदा, लसूण, कोथिंबीर.
ही आम्हाला ठेवा ही उकड. बापरे, एवढी पेस्ट केलेली. तुला सांगतो, काही जणांचं आवडीचं बोंबील आहे आणि ती भाजून खातेत शेकवर असे विस्तावरती.
काय?
बोंबील.
तुम्हाला ते हेच दिसतंय का?
काय? हा हा हा.
प्लेन दिसतं का ते? नाही, ते नाही तसं तसं.
अंडा करी एक आवडते काळ्या मसाल्याची आहे ना?
हा.
हा, काय का?
खायची नाही, मी नाही खात नॉनव्हेज.
हा हा हा. हे हे
तुम्ही शिका जरा, शिका कधीतरी घालीत जा आम्हाला ऐकतं.
आमच्याकडे एक शिकण्याचे एकच पर्याय आहे.
काय?
कधीतरी हॉटेलला जाऊन खाणं, तेच आपलं शिकवणं.
हे त्याला काय अर्थ?
त्याला काय अर्थ आहे? मी अंडे उकडून खायला घालू शकतो, अंडे उकडून सोलून देऊ शकतो अशा गरम पाण्यात. हा,
बघू ना, बघू ना.
काय राहिले?
त्याला असं हे ना, आता हे टाकले ना सगळं,
हम्म, हम्म.
त्याला याने असं तेल सोडलं पाहिजे साईडने.
तेल सोडलं पाहिजे.
हे बघा, इथं साईडला बघा, आता तेल सुटायला लागलं याला. दिसलं का हे साईडला?
हा हा हा.
काय म्हणतात मामी?
माती टाकते चालू आहे ना.
दोन खेपा पाहिजे येऊन म्हणलं वावरात.
सासूबाई, मटण किती करायचं काय बघ.
सासूबाईचं पायी झालं लागा.
हम्म. डॉन डॉन का इंतजार.
काम करून घेतो माझ्याकडून नुसता. मी काही काम करणार नाही आता. करा नाही तर करा, नाही तर ठेवा तिकडं.
सगळं संपलंय. कुठे ठेवू?
कुठं ठेवा, काय घेणं नाही मला आता.
मग तू काय करणार?
मा गुड गेले गुडघे कामातून पर आता.
हा. वजन कमी कर जरा, वजन कमी कर.
मला काय वजनाचं काय खायला घालता काय तुम्ही?
हा.
चावी कुठे गाडीची?
टेबलवर आहे, टेबलवर.
जावं लागेल रानात मला उठून.
हा हा
रानात जावं लागेल.
काय काय म्हणल्या?
रानात जायचं म्हणते.
मला ऐकाय कमी झाले का?
असंच कानाला हे कर ना गद.
अहो मी ऐकलं तुम्हाला मामाजीकडे जायचंय, तुम्ही म्हणलं रानात जावं लागेल हाय ना?
कुठं मामाच्याकडं? रानात मामाच्याकडं कुठं?
मामाच्याकडे जायचं तुला?
रानात जावं लागेल. माती सुरू झाली, शेंगा ट्रॅक्टर नांगरायचं, शेंगा तोडावं लागते आहे. दोन पिळते आता. उठा तुम्ही.
वा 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 वा.
मेन म्हणजे आपलं गव्हातून दळातून ना बा पाहिजे दोन पायऱ्या कितीच्या
कशाचं?
ते ना दळणच करते मी ही झाल्याच्या नंतर, एवढं करून देते त्यांच्याकडे.
बाजरीचं दाण गव्हातून. हा मोजून जास्त नका देऊ, नाही तर लय पैसे.
आताच दे म्हणजे आम्ही आई दळण करून घे म्हणजे आम्हाला अं, रानात जायचं ना पप्प्यांनी.
मामी कपडे राहू द्या नाही तर खरं तुम्ही.
मी टाकते पिळून.
हं.
आणि पाणी डबाचं काय विचारलं खायला म्हणजे त्यांना करावं बाजरी.
काय?
हा, मग आत्ताच विचारावं लागेल ना मामी.
वाव. होय काजल, आधीच आद आधी आधीच म्हणतात काजल लय ऑलराऊंडर आहे.
मग फक्त मामा पुरतं विचार खा.
मी असलं बघितलं होतं काय म्हणते.
नाही विचारायचं.
वा वा काय स्वयंपाक आहे.
जेव्हा या सगळे
करू बन आता. वा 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 वा. खूप तरी आली भारी हा. ये पप्प्याने नाद घेतलाय उकड खायचा.
तरी दिसते.
तरी इकडे बघ एकदा, खतरनाक दिसते खतरनाक.
तुम्ही कुठे बरणी?
तर मला नाही सापडत, तू चल स्वतः.
तुम्ही जा तिथं त्या फुटाण्याच्या बरणी, शेजारची बरणी आणा जा लवकर.
नाही सापडली. <coughs> एक एक काम सांगा ते ईश्वर लागतो की फुटाने खाल्लेलं चांगलं एखाद्याने. हं.
सापडतं सगळं पण कारण सांगायचं.
त्याने काय होतं फुटाण्याने?
हे याच्यामध्ये मामींनी काय केलंय, चुलीवर अं, हरभरा डाळ भाजली, फुटाणे टाकलेत, बाजरी टाकली, अजून काय टाकलंय, काय ते टाकलंय अजून, आणि हे भाजून घेतलंय आणि आपल्या गिरणीत दळलंय हे.
हं. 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 त्याच्यामध्ये भारी झाले.
हं.
टाक ना.
काय टाकू?
तुम्ही जाते मामा जाते.